नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धुरंधरची घोडदौड, धुरंधरची रेकॉर्ड ब्रेक घोडदौड दिवसेदिवस चालूच आहे. कशी ती बघा. दुसऱ्या शनिवारी एकूण कलेक्शन झालं अठ्ठेचाळीस ते पन्नास करोड आणि धुरंधरनं ब्रेक काय केलं तर second Saturday record of Pushpa, Pushpa two दोन हजार चोवीसचा, ते बेचाळीस करोडचं रेकॉर्ड होतं दुसऱ्या शनिवारी, ते धुरंधरनं ब्रेक केलं अठ्ठेचाळीस ते पन्नास दुसरा शनिवार करोड. हे बघा, सगळे येलो आहेत चौकोन, म्हणजे ऑलमोस्ट फुल किंवा पूर्णपणे फुल झालेत. आज तारीख आहे तेरा, चौदाचं बुकिंग बघा कसं झालंय. सगळं येलो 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 येलो. थोडेसे आहेत ग्रीन, ते पण उद्या होतील येलो. उद्या आपण परत काढू. हे बघा, शनिवारचं कलेक्शन आहे पुण्याचं आणि सगळे रविवारचं सुद्धा जवळजवळ फुल झालेलं आहे. रविवार माझा अंदाज आहे पन्नास ते साठ कोटीपर्यंत कलेक्शन करेल पुणे. म्हणजे रविवारी बजेट कवर होऊन तो फायद्याकडे झेपावेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.